दादा नमस्कार.
नमस्कार जी.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
देवराव सदाशिवराव वानखडे.
हां, मुक्काम?
हातला.
हां, तालुका काटोल, जिल्हा नागपूर.
काटोल, जिल्हा नागपूर.
बरोबर आहे. आपण अ, आपल्या हातामध्ये हे धन्वंतरीचं पुस्तक आहे, बरोबर आहे?
हो.
तर आपण या प्लॉटमध्ये किती एकरचा प्लॉट आहे हा?
अडीच.
अडीच एकरचा कपाशी आहे ना?
कपाशी.
तर या कपाशीला लावण्यासाठी धन्वंतरीचं काय प्र- कोणतं प्रॉडक्ट वापरलं होतं आपण? आर पी एस शहात्तर आणि बिजोरीच.
आर पी शहात्तर बिजोरे.
बॉटल कुठे घरी आहे का?
घरी आहे.
बॉटल घरी आहे.
हो.
तर अ, किती दिवस झाले पेरणी करून?
इथं आता बारा तेरा दिवस झाले.
बारा दिवस झाले, तेरा दिवस झाले.
हो.
बरं, काय रिझल्ट जाणवला तुम्हाला?
रिझल्ट म्हणजे हे तिसऱ्याच दिवशी बियाणं उगवून शक्ती चांगली आहे याची.
तिसऱ्या दिवशी? हां,
हो, तिसऱ्याच दिवशी बियाणं दिसलं.
तिसऱ्या दिवशी बियाणं दिसलं.
हो.
हां, अजून काय फरक जाणवते तिसऱ्या दिवशी?
न
आणि अ, याचे जे उगवण आहे सारखं आहे, सारखा प्लॉट आहे.
हो, प्लॉट सारखा आहे. हो.
हा बघा,
म्हणजे खांद्या काहीच प्रमाणात नाही झाली याच्यात.
काहीच खाण्यात झालेलं नाही, एकदम फ्रेश आहे, सरळ लाईन आहे.
नाही नाही. हो.
मग धन्वंतरीच्या आर पी एस आणि बिजोरीशवर आपला विश्वास बसला?
हो.
हे हे बिजोरीश आपण वापरलेलं होतं, बरोबर आहे? आता बॉटल घरी आहे.
घरी आहे.
ठीक आहे. यानंतर मग आपण धन्वंतरीचं औषध वापरणार आहे का?
हो.
ठीक आहे.
हो.
फवारणीसाठी शंभर टक्के वापरा.
फवारणीसाठी.
धन्यवाद.